दक्षिण सोलापूर तालुक्यातील विंचूर गावात अठरा वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थिनीनं जीवन संपवल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. श्रेया पुंडलिक गायकवाड असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. तिनं राहत्या घरात फास घेतला. या घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. लहानपणीच आई वडिलांचं छत्र हरवलेली श्रेया आणि तिची मोठी बहीण स्नेहल या दोघी सोलापुरात शिक्षण घेत होत्या. आई वडिलांचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या दोघी जिद्दीनं शिकत होत्या. दररोजप्रमाणे सकाळी त्या कॉलेजसाठी निघाल्या होत्या. मात्र डबा विसरल्यानं दोघी पुन्हा घरी परत आल्या. त्याचवेळी मोठी बहीण बाहेर असताना श्रेयानं घराचा दरवाजा बंद केला आणि फास घेत जीवन संपवलं. थोड्याच वेळात स्नेहल परत आली, मात्र दरवाजा बंद असल्यानं तिनं आवाज दिला. प्रतिसाद न मिळाल्यानं खिडकीतून पाहिलं असता श्रेयानं जीवन संपवल्याचं दिसलं. तिनं चुलत भावांच्या मदतीनं खासगी वाहनातून तातडीनं मंद्रुप ग्रामीण रुग्णालयात नेलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. या प्रकरणी मंद्रूप पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.